ज्ञानी खूप, त्यांनी सांगितलेलं नारायण. ते म्हणले दोघ जण भाऊ होते, एक भाऊ साधू झाला आणि तो तिकडे राहायचा. नंतर काही दिवसांनी गावावर आला. लोक ते साधूंना त्या ठिकाणी घरी जेवायला न्यायचे. नेत असताना त्याच्या भावाला वाटलं आपण बी साधूंना जेवायला आणा आपल्या भावाला घरी. घरी त्यांनी त्या ठिकाणी साधू महाराजाला जेवायला आणलं आणि आणल्यानंतर पुन्हा साधू महाराज निघून गेले जेवून. जेवून निघून गेल्यानंतर त्या ज्या भावाची जी काही पत्नी होती ती पत्नी त्या दिवशीपासून जेव्हापासून ती साधू म्हणणारा भाऊ म्हणणारा घरी जेवायला आणला त्या दिवसापासून ती झुरू लागली, मनाला खाऊ लागली ती. आणि ती त्या ठिकाणी असणारी ती बेचैन राहू लागली त्या दिवसापासून त्याची पत्नी भावाची, म्हणजे तिचं मन लागणार कशात काय राहणार. आणि दिवसानी दिवस ती 10-15 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये ती खराब झाली. असं तर ती शेजारी नसणारी एक म्हातारी म्हणजे का गं असं उदासवानी राहते त्या ठिकाणी, तुझा चेहरा वगैरे काळवंडलेला आहे, पहिल्यासारखं असं त्या ठिकाणी मन लावून बोलत नाही काय नाही असं असं. आणि काय त्या ठिकाणी तुला काय दुःख आहे का, नवरा बोललाय का काय नाही, काय काही काही झालं नाही काही, मग काय कशाचं दुःख आहे? तेव्हा ते म्हणे आता तुम्ही आता वयस्कर आहेत म्हणून तुम्हाला मी सांगते, म्हणे सांगायला काही हरकत नाही. म्हणे अहो ते आमचे भाऊजी म्हणे त्या ठिकाणी आमचा भाया यायचे भाऊ मोठे साधू झालेले आहेत. म्हणजे हो, सगळं गाव त्यांचा जे जे करतात ते म्हणे हो बरोबर आहे. पण म्हणे ते साधू झालेले आम्ही घरी जेवायला आणलं, पण म्हणे मग जाता जाता माझा हातच धरला म्हणे त्यांनी त्या साधूने. तर तेव्हापासून मला जरा झुरणीच लागली म्हणे मी, कारण मी पतिव्रता आहे आणि असं मला त्या ठिकाणी वाटायला लागलं की माझं पातिव्रत्य नष्ट झालं का काय, कारण साधूने माझा हात धरला, माझा त्या ठिकाणी असं वाटायला लागलं. तर मग ती जी बाई होती म्हातारी बाई, ती खूप अनुभवी होती महाराज, शास्त्र श्रवण केलेली होती. ती म्हणली हे बघ तुला जर तसं वाटायला लागलं ना, त्यांनी स्पर्श केला हात धरला तर पातीवरती नष्ट झालं का काय, साधू असून असं कसं काय कृत्य केलं, तुला जर तसं वाटत असेल तर एक कर बरं म्हणे, तुझं पातिव्रत्य नष्ट करत झालं का नाही आपण त्या ठिकाणी आपल्याला शोध करता येतो म्हणे, आणि तो बी साधू आहे का नाही हे आपल्याला, तो जर खरंच साधू असेल तर त्यांनी तुला स्पर्श केला काय नाही केला काय तसं काही नाही, आणि ते जर ढोंगी असेल तर पातिव्रत्य खराब तुझं झालं म्हणायचं. मग कसं कळायचं म्हणजे आपल्याला हे कळायचं कसं, तर म्हणजे पुन्हा तुझ्या नवऱ्याला सांग त्याला जेवायला आणा म्हणून घरी. आणि आता त्या ठिकाणी ती जेवायला आल्यानंतर पहिल्यांदा पुरणपोळ्या केल्या होत्या आपण, आता पुरणपोळ्या करायच्या नाही, मग आता शेणाचे गोळे करायचे आणि शेणाचे गोळे त्या ताटामध्ये वाढायचे. बरं मग आणि ते साधू आल्यानंतर जशा त्यांनी पुरणपोळ्या खाल्ल्या आवडीनं आणि तसंच जर शेणाचे गोळे त्यांनी खाल्ले हे समजून घ्यायचं की तुला काही बाधा, सहज कृतीतून त्याचं चालता चालता झालं, तुला बाधा नाही तुझ्या पाठीवर.
आणि ते आल्यानंतर जर त्यांच्या मनामध्ये जर शंका आली की शेण कसं काय वाढलं, तर समजून घे तू भ्रष्ट झाले, ते ढोंगी म्हणून. म्हणजे बरं असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी असताना त्या भावाने निरोप दिला, हिनं शेणाचे गोळे करून ठेवले. साधू महाराज आले, महाराज आसनावर बसले, ताटं वगैरे वाढले, पाटं वागले, रांगोळी काढल्या. पण ते ताटं घेऊन आल्यानंतर त्या ताटामध्ये शेणाचे गोळ आणि नवऱ्याच्या ताटामध्ये शेणाचे गोळे आल्याबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या त्या साधूने पाणी फिरून विचार केला नाही हे काय म्हणून, जसं पुरणपोळी खाल्ली होती तशी शेणाचे गोळे खाल्ली, तृप्तीचा ढेकर द्यायला हात होता. मग त्या म्हातारी बाईनं सांगितलं, खरा साधू सलतानी जरी हात धरला असेल तर त्याचा काहीतरी वेगळा हेतू आहे, तुला त्यांनी आशीर्वाद दिला, तुला त्यांनी काय दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे. आणि त्याच्या प्रारब्धावशात तो वागत असतो. आणि म्हणून जो खरा ज्ञानी त्या ठिकाणी झालेला आहे ना, जे साधू झालेले ते अवलिया साधू असतात काही काही. आणि ते अवलिया साधू काही बी कसं बी वागतात, कसं बी राहतात. कारण कसं वागतात ते मागच्या त्यांच्या प्रारब्धानुसार त्यांचं देह ते कार्य करीत राहतात. कधी कधी प्रारब्ध त्यांचं मागचं जर चांगलं ते लगे मंदिरात येते, मोठ्या मोठ्याने भजन करते. कधी कधी मागच्या प्रारब्धात जर त्यांच्या तसं कर्म असेल तर ते तिकडं एखाद्या कुठं बी ते जाऊन बसू शकतात. आणि म्हणून त्या ठिकाणी ते आवलिया साधू होऊन गेले ना, गजानन बाबा वगैरे त्या ठिकाणी आवलिया साधू होते, साईबाबा साधू होते, ते आवलिया साधू बसायचे कुठं, उठायचे कोणाच्या एखाद्या मलंग माणसाच्या घरी जायचे, तिथं जायचे, कुठं बी खायचे, चालायचे. म्हणजे कुठं बी खाल्लं म्हणजे त्यांनी भ्रष्ट झाले नाही आणि त्यांचा पवित्रपणा गेला नाही, कारण ते साधूच आहेत, पण ते कसे येत ते आवलिया साधू आहेत. ते प्रारब्ध वशात ते साधू जीवन जगत असतात. मग अशा पद्धतीनं साधू होऊन बी व्यवहार त्या ठिकाणी होत असतात. का बरं व्यवहार होतात? तर हे इंद्रिय वगैरे हे व्यवहार यांच्या पद्धतीनं हे व्यवहार करीत राहतात. हे इंद्रिय तशाच पद्धतीनं ना, मन तशा पद्धतीनं ते व्यवहार करीत राहतात. पण त्यांची जी वृत्ती असते ती ब्रह्माकार त्या ठिकाणी झालेली असते. म्हणून या श्लोकामध्ये, या समासामध्ये सुंदर प्रकारचं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपण प्रपंच करत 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 देवाकर तदाकर वृत्ती ठेवायची, प्रपंच निमित्ताला करायचा आहे, वाट्याला आलाय म्हणून त्या ठिकाणी करायचा आहे. गवळणीसारखा गवळणी प्रपंच शरीराने करत होत्या, पण मनाने मात्र देवाजवळ होत्या. हरीने माझे भारवित वा, म्हणून त्यांचं चित्त देवाने हरण करून घेतलं होतं. प्रपंच शरीराने चालू होता, शरीराने प्रपंच चालू असल्यामुळे प्रपंचामध्ये अवमेळ आणि मनाने त्या ठिकाणी त्या परमात्म्याकडे असल्यामुळे मन तल्लीनतेने त्या ठिकाणी करत होते. अशा पद्धतीनं भक्ती करत करत मुक्त अवस्थेला जायचं आणि असा मुक्त झाल्यानंतर पुन्हा बाकीचे त्या ठिकाणी व्यवहार होत राहतात. आणि म्हणून अशी वृत्ती तुझी चंचल होऊ देऊ नको, तुला वाटू देऊ नको की मला कधी विषयाची गोडी होती, होतच असते, चालूच असते. म्हणून तिकडं जरी त्या ठिकाणी प्रपंचामध्ये गेला, विषयाकडे तिकडं जरी तो गेला तरी पुन्हा देखील परमार्थ करीत राहील, अशा पद्धतीने चलत राहील.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम, सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु रामदास स्वामी, जय जय.